नमस्कार, आज आपण समोरच्या व्यक्तीला कसं बोलावं याबद्दल थोड्या टिप्स घेऊयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. समोरच्या व्यक्तीशी बोलताना त्यांना ऐका, त्यांच्या विचारांना आणि भावनांना महत्त्व द्या. शांतपणे आणि स्पष्टपणे बोला आणि त्यांच्या बोलण्याचा आदर करा. सविस्तर माहिती. नंबर 1, ऐकणे. बोलण्यापूर्वी समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे बोलू द्या आणि त्यांच्या विचारांना लक्षपूर्वक ऐका. नंबर 2, स्पष्ट आणि शांत बोलणे. आपले विचार स्पष्टपणे आणि शांतपणे व्यक्त करा. रागवून किंवा मोठ्याने बोलू नका. नंबर 3, डोळ्यांचा संपर्क. बोलताना समोरच्या व्यक्तीकडे पाहून बोलणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्यांना जाणवेल की तुम्ही त्यांना ऐकत आहात. नंबर 4, तुमच्या भावना व्यक्त करताना समोरच्या व्यक्तीला वाईट वाटणार नाही याची काळजी घ्या. नंबर 5, मुद्द्यानुसार बोलणे. जास्त बोलण्याऐवजी आवश्यक तेवढेच मुद्द्यानुसार बोला. नंबर 6, आपल्या गरजा स्पष्टपणे व्यक्त करा. नंबर 7, समोरच्या व्यक्तीचा मान ठेवा. नंबर 8, स्वतःच्या गरजा आणि भावना व्यक्त करण्यासाठी योग्य वेळी स्वतःसाठी बोलणे आवश्यक आहे. नंबर 9, काही वेळी मौन असणे देखील महत्त्वाचे आहे. नंबर 10, समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारा आणि त्यांच्या उत्तरांची नोंद घ्या. अशा व्हिडिओसाठी BM Storiesला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.